नमस्कार पुणेकर. अहो, येणाऱ्या गोकुळाष्टमी स्पेशल पूजेसाठी लागणारा चौरंग, देवास्त्र, फेटा आणि श्रीकृष्णासाठी लागणारा हार घेण्यासाठी आज आपण आलोय Greenary Agarbatti येथे. यांच्या नावाप्रमाणे हे आपल्या पुण्यातील संपूर्ण महाराष्ट्राला सप्लाय करणारे होलसेल व किरकोळ विक्रेते. अहो, यांच्या इथे सुगंधी अगरबत्ती सुरू होते फक्त पाच रुपयात आणि फक्त शंभर रुपयात एकशे ऐंशी काडी असणारी अगरबत्ती. सोबतच ग्रीनरी स्पेशल प्रीमियम अगरबत्ती, जवळजवळ दीड तास चालणारी सुगंधी अगरबत्ती आणि या प्रीमियम लक्झरी अगरबत्तीचे तीन फ्लेवर या एकाच बॉक्समध्ये, म्हणजेच थ्री इन वन अगरबत्ती. विशेष म्हणजे स्वामींना लागणारी स्पेशल अगरबत्ती, कस्तुरी, दौना, चंदन हीना आणि अस्सल चंदन सुद्धा. इतकंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे धूप, पूजेसाठी लागणारा सप्तगिरी कापूर, कापूरदानीसाठी लागणारा ओरिजिनल भीमसेन कापूर, गंगाजल, गोमूत्र, तुपवात, पिळ्याची वात, फुलवात, Jap Maal आणि कापूरदानी सुद्धा. वेगवेगळ्या साईज मध्ये बऱ्याच प्रकारचे हार सुद्धा. तर येणारा हा गोकुळाष्टमी सण आणि गणेश उत्सव हा भन्नाट असा साजरा.